ठाण्यातील नवरात्र उत्सवांमध्ये देवीच्या आगमनामध्ये एक खास आकर्षण ठरतं ते म्हणजे ठाण्यातील असणारे ढोल ताशा पथकं. आणि आता या ढोल ताशा पथकांची देखील आजच्या मिरवणुकीकरिता जय्यत तयारी एकंदरीत दिसून येत आहे. आपण पाहिलं तर अनेक तरुण तरुणी जे आहेत ठाण्यातील या ढोल ताशा पथकांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय आहेत आणि यंदाही देवीच्या चरणी वादन करून जे आहेत ते आज देवीची मनोभावे सेवा जी आहे एकंदरीत करणार आहेत. मागील अनेक वर्षांपासून ही ठाण्यातील ढोल ताशा पथकं आहेत. यात जी Thane शहराला जो सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे त्याच सांस्कृतिक वारसामध्ये या ठाण्यातील एका ढोल ताशा पथकांचं देखील एक मोठं महत्त्व आहे. आपण पाहिलं तर रुद्रांश हे ढोल ताशा पथक आहे आणि यंदा वारकरी जी थीम जी आहे त्यांनी एकंदरीत केलेली आहे. संपूर्ण आपण पाहिलं तर रुद्रांश त्या बॅनरच्या मागे जे आहे ते अनेक वारकरी संप्रदाय दिसून असतील आणि रुद्रांश प्रस्तुत वारकरी संप्रदाय नेमकं कसं हे वारकरी संप्रदाय असणार आहे, काय नेमकी या ढोल ताशा पथकाची थीम आहे आणि कसा देवीच्या आगमनीमध्ये यांचा वाटा जो आहे तो लाभलेला आहे. मित्रा, काय सांगशील, यंदाचं तुमचं वादन कितवं आहे आणि वारकरी संप्रदाय तुम्ही म्हणताय, कशा प्रकारचं वादन आज असणार आहे?
वारकरी संप्रदाय म्हटलं गेलं तर आपल्या Maharashtra ची सर्वात मोठी परंपरा म्हणजे आपले वारकरी आहेत, ती आपली संस्कृती आहे आणि ती गोष्ट जोपासण्यासाठी आम्ही एक छोटासा प्रयत्न करतोय. आणि आपल्या देवी ठाण्याची आई माऊली, ठाण्याची दुर्गेश्वरी हिच्या इथं आपण अनेक वर्ष झाले वादन करतो. तिला आपण एक आपलं वादन समर्पित म्हणून खूप वर्षापासून अनेक अनेक प्रयत्न करतो. यावर्षी आम्ही सर्वजण वारकरी रूपामध्ये साकारणार आहोत आणि देवीच्या चरणी आमची मानवंदना देणार आहोत. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही ट्रॉलीच्या समोर आम्ही आमचे वारकरी रूपामध्ये देवीसमोर वादन करणार आहोत. आणि
वारकरी संप्रदाय तुम्ही म्हणताय तर नेमकं वारकरी संप्रदायामध्ये काय काय दाखवण्याचा एकंदरीत प्रयत्न करणार आहात?
वारकरी संप्रदायामध्ये तरी आम्ही साधारणतः आमच्यामध्ये 60 ढोल, 35 ताशे, 10 मृदुंग आणि 5 पखवाज आणि टाळ 35 ते 40 टाळकरी आणि भगवाधारी 20 ते 25 भगवाधारी अशा प्रकारे आम्ही स्वतः ते वारकऱ्यांचे गणवेश धारण करून तिथे आम्ही स्वतः त्या रूपात असणार आहोत.
आपण पाहिलं तर अनेक तरुण मंडळी जे आहेत ते आपल्याला इथे सहभाग होताना दिसून येत असतील. तर मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी जी आहे ती या ठाण्यातील ढोल ताशा पथकांची देखील दिसून येते. अवघा काही क्षण जो आहे तो उरलेला आहे ठाण्यातील देवीच्या आगमनाकरिता आणि त्याच आगमनाकरिता आपण पाहिलं तर ही ढोल ताशा पथकांची तयारी आपण सध्या पाहत आहोत. यंदा जे हे ढोल ताशा पथक जे आहे ते देवीच्या चरणी वादनाच्या रूपामध्ये वारकरी संप्रदायाच्या वेशामध्ये उतरणार आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासून ती जी वारकऱ्यांची परंपरा आहे ती टिकवून ठेवण्याचा एक सामाजिक संदेश जे आहे ते हे ढोल ताशा पथक एकंदरीत देणार आहेत. कॅमेरामॅन निकेशसह शुभम कोळी, lokshahi Marathi, Thane.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.